नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.
मंडळी, कामिनी व अनिकाला ठोकले आता पोलिसांनी चक्क बेड्या. तर नयनतारा चक्क आता फोडणार सगळ्यांसमोर कामिनीचं थोबाड, तर सोबत पूर्णाजी देखील. तर काय घडतं त्याला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की ह्या माकडीन कामिनीने चक्क अनिकाचं आणि ऋषीचं एंगेजमेंट एवढं फास्ट केलेलं असतं की तिला वाटत असतं की सगळ्यांपर्यंत जर त्या व्हिडिओचा विषय कळाला तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल. आणि तुम्हाला माहीतच आहे की आपली कमळी पूर्णपणे आता तयारीला लागलेली असते की काही जरी झालं तरी त्या कामिनीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणायचा आणि ऋषी सरांचा साखरपुडा थांबवायचा. यासाठी मात्र आता आपल्या कमळीने किती रिस्क घेतलेली असते तुम्ही पाहिलंच असेल. तर दुसरीकडे ही माकडीन अनिका तिचा आणि ऋषीचं आता लग्न होणार म्हणून खूप खुश असते, पण तिला माहीत नसतं की तिने जो काय मूर्खपणा केलाय ना हा सगळा तिच्याच अंगलट येणार आहे. तर दुसरीकडे तुम्ही बघताच की आपली कमळी काही जरी केलं तरी त्या चरणला शोधण्याच्या पाठीमागे लागली असते, कारण की तुम्हाला माहितीच आहे की ह्या साखरपुड्याचा आणि लग्नाचा संबंध फक्त थेट त्या व्हिडिओसोबत आहे. कारण की आपल्या प्राजूसोबत जे काही चरणने केलं होतं ना तो निव्वळ मूर्खपणा होता हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे. पण आता हे सगळं सत्य बाहेर उघडकीस असलं भयानक पद्धतीने येणार आहे ना काय सांगू तुम्हाला. कारण की तो चरण अशा प्रकारे बंड्या कमळी निंगीला सापडतो की कमळी चक्क त्या आपल्या ह्या चरणची कुत्र्यागत धुलाई करते आणि त्याला धुलाई करत घेऊन थेट येते कुठे, ते पण डायरेक्ट नयनताराच्या घरी. कारण की तुम्हाला माहितीच आहे की त्याच ठिकाणी लग्नाची पूर्णपणे तयारी चाललेली असते आणि यांची एंगेजमेंट आता फास्ट करायची म्हणून कामिनी मागे लागलेली असते. तुम्ही पाहिलंच असेल की चरणने देखील कामिनीला पैसे मागितले होते आणि कामिनीने ते पैसे देण्यासाठी चरणला तयार देखील झाली होती. आणि चरणने आता जरी पैसे घेतले असतील तरी त्याला असं वाटत असतं की त्याचं ह्या सगळ्यातून पूर्णपणे काम संपलं, पण मुळातच नाही आहे. कारण की तुम्हाला माहितीच आहे की कामिनीने मुळात जे काही केलं ते सगळ्यात मोठा मूर्खपणा होता आणि त्याची तिला योग्य ती शिक्षा भेटलीच पाहिजे. कारण की आपली कमळी आणि निंगी ह्या चरणला असा कुत्र्यासारखा धुत्यात ना की त्याला आता थेट जाऊन सगळ्यांसमोर आता माफीच मागावी लागते. कारण की तुम्ही पाहिलंच असेल की एकीकडे अन्नपूर्णा आजी ह्या साखरपुड्याला घेऊन कोणीच खुश नसतं, कारण की त्यांना असं वाटतं की हे सगळं कोणाच्या ना कोणाच्या मनाविरुद्ध चाललेलं आहे. यामध्ये तुम्ही पाहिलंच असेल की नयनतारा पूर्णपणे दुःखी असते, कारण की तिला तिच्या पाठीमागे खूप मोठं संकट असतं. कारण की तिला काही जरी केलं तरी तिच्या मुलीसाठी हे सगळं करणं साहजिकच असतं. कारण की ज्या प्रकारे कामिनीने तिला धमकी दिलेली असते आणि ज्या प्रकारे तो व्हिडिओ असतो त्यामधून जर तो व्हिडिओ व्हायरल झाला तर खूप मोठा प्रॉब्लेम होणार हे तुम्हाला देखील माहितीच आहे. आणि बिचारी प्राजू तिच्या जीवाचं काय बरं वाईट करेल, यामुळेच मात्र नयनताराने एवढं मोठं पाऊल उचललेलं असतं. पण आता त्या सगळ्याला मात्र यश भेटणार आहे अशा प्रकारे की आपल्या कमळीमुळे, कारण की आपली कमळीने आता चक्क त्या चरणकडून सगळं काही तो व्हिडिओ आणि सगळं काही कबूल करण्यासाठी त्याला तयार केलेला असतो. पण तुम्हाला माहितीच आहे की हा चरण सहजासहजी तयार होत नसतो, पण कमळी शेवटी आता चरणची धुलाई करून तिकडे घेऊन त्याला शेवटी येते. तर दुसरीकडे ही कामिनी हे सगळेजण आता लग्नाची म्हणजेच त्या काय साखरपुड्याची तयारी फुल चालू केलेली असते आणि कामिनी म्हणते की लवकरात लवकर एंगेजमेंट करून घ्या, कारण की मुहूर्त जायला नको. आणि जर एकदा का मुहूर्त गेला तर कामिनीला माहीत असतं की काय होणार आहे तिच्यासोबत, कारण की कमळीला ही बातमी कळली त्याच्यामुळे कमळी ह्यांना सोडणार नाही हे त्यांना चांगलंच माहीत असतं.
तर दुसरीकडे आता ज्यावेळेस अनिकाची एंगेजमेंटची तयारी चाललेली असेल तर अनिक अन्नपूर्णा आजी आणि सगळेच जण मात्र कमळीला शोधत असतात, कारण की त्यांना वाटतं की कमळी देखील यायला हवी होती, पण कमळी का नाही आली. तर ऋषी सर देखील म्हणतात की कमळी आणि निंगी तर बाहेर दिसल्या होत्या, मग त्या माझ्या एंगेजमेंटसाठी का नाही आल्या, नेमकं काय घडतंय, काहीतरी नक्कीच चालू आहे. तर तेवढ्यात आता त्या ठिकाणी ज्यावेळेस एंगेजमेंट अंगठी घालायची सुरुवात चालूच असते तर तेवढ्यात कमळी म्हणते की थांबा, आणि त्या ठिकाणी चरणला आणून टाकते आणि चरण सगळ्यांसमोर जातो आणि खरं सत्य काय आहे ते सगळ्यांना सांगतो. तर चरण सांगतो की यांनी मला ब्लॅकमेल केलं होतं आणि या सगळ्याच्या पाठीमागे अनिकाचा आहे, कारण की अनिकानेच त्यावेळेस सांगितलं होतं की प्राजूच्या जे काही ड्रग्स आहेत ते सगळे काही प्राजूच्या ह्या ज्या ग्लासमध्ये मिळव, हे सगळं मला यांनीच सांगितलं होतं आणि मी हे सगळं काय अनिकाच्या सांगण्यावरूनच केलं होतं. आणि दुसरीकडे मात्र हा व्हिडिओ मी काढला होता आणि हा व्हिडिओ माझ्याकडून घेतला, हे फक्त आणि फक्त कामिनीचंच काम आहे आणि कामिनीनेच हे सगळं देऊन आता ऋषी सरांना ब्लॅकमेल केलेलं आहे आणि ह्या त्यांचं लग्न होत आहे. तर हे सगळी बातमी ज्यावेळेस उघडकीस येते त्यावेळेस मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि अन्नपूर्णा आजी तर एवढ्या भडकतात आणि म्हणतात की हा काय मूर्खपणा लावलेला आहे, हे असं काय घडेल मला स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. तर कामिनीला म्हणतात की तुला थोडी देखील अक्कल नाही. तर तेवढ्याच त्याच वेळेस मात्र ही कामिनी नाटकं करायला सुरुवात करते आणि म्हणते की हे सगळं खोटं आहे, हा काही देखील बोलतो, याला तर मी ओळखत देखील नाही आणि काय रे तुझा संबंध इथे येण्याचा, इथे फक्त श्रीमंत आणि मोठी लोकं येतात. तुम्हाला माहितीच आहे की ह्या कामिनीला अजूनपर्यंत खूप सारा माज असतो तिच्या पैशाचा, पण फायनली आता तिचा देखील the end होणार आहे, कारण की तुम्हाला माहितीच आहे की या कामिनीने आत्तापर्यंत किती कटकारस्थाने आणि कुटाने केले होते. ह्या कामिनीमुळेच बिचाऱ्या ऋषीच्या आयुष्याची बरबादी होता होता वाचली, कारण की ह्या कामिनीने तुम्हाला माहितीच आहे की ऋषीच्या आयुष्याचे देखील वाटोळं केलं असतं आणि सोबतच प्राजूच्या आयुष्याचं देखील. आणि जी बातमी ज्यावेळेस तिथं कळते त्यावेळेस मात्र आपली अन्नपूर्णा आजी कामिनीच्या कानाखाली जाळ काढते. त्यावेळेस मात्र रागिणीचं थोबाड देखील पाहण्यासारखं होतं. तुम्हाला माहितीच आहे की ह्या पूर्णपणे ट्रॅपमध्ये रागिनी, कामिनी आणि सोबतच ही महामूर्ख अनिका ह्या तिघीजणी सामील असतात आणि त्यांना वाटतं की त्यांनी काय जरी केलं तरी ते सक्सेसफुलरित्या पार पाडतील, पण नाही, आता त्यांच्यासोबत कोणी देखील नसतं आणि शेवटी त्यांचा सगळ्यांसमोर पर्दाफाश झालेला असतो. तर कमळीने हे काय एवढं मोठं धाडस केलं ना, त्याच्यामुळे सगळीच लोकं खूप खुश असतात. तर त्याच ठिकाणी मात्र आता तुम्हाला माहितीच आहे की अजून पुढं भडीमार भयानक असा होतो की ज्यावेळेस मात्र चरण हा सगळ्यांसमोर कबुली देत असतो की काय काय घडलं, कशा प्रकारे सगळं काय झालं, त्यावेळेस मात्र ऋषी सरांना देखील खूप राग येतो आणि ऋषी सर म्हणतो की हा मॅटर कधीच मिटला होता पण चरण तू सुधारला नाही, तू माझ्या बहिणीकडे अशा नजरेने बघण्याची हिंमतच कशी केली. त्यावेळेस मात्र ऋषी देखील खूप चिडतो आणि चरणला तिथेच मारायला सुरुवात करणार असतो. तर कमळी तेवढ्यात थांबवते आणि कमळी म्हणते की ह्याला अशी शिक्षा नाही झाली पाहिजे, याला शिक्षा आपली प्राजूच देणार. तर आता प्राजूला शिक्षा देण्यासाठी सगळेजण सांगतात, पण बिचाऱ्या प्राजूच्या जीवाची काय हालत झालेली असते तुम्हाला माहितीच आहे, कारण की तिच्या तिच्या मानेवरती सुरी ठेवून हे सगळं काय प्लॅनिंग कामिनीने आणि रागिनीने आखलेला असतो. पण हा सगळा काय पर्दाफाश आता त्यांचा झालेला असतो, ते फक्त आपल्या कमळीमुळे शक्य झालं.
त्याच्यामुळे आता कमळीचे जेवढे उपकार यांच्यावरती झाले तेवढे कोणाचेच झाले नाही. आणि तुम्हाला माहितीच आहे की आपल्या प्राजूला देखील एवढ्या मोठ्या संकटातून पाठीमागच्या वेळेस देखील कमळीनेच वाचवलं होतं आणि आज देखील ऋषी सरांना आपल्या कमळीनेच एवढ्या मोठ्या संकटातून वाचवलं. कारण की तुम्हाला माहितीच आहे आपली कमळी सगळ्यांसोबत खूप चांगलं वागते, पण आपल्या कमळीसोबत कोणीच चांगलं वागत नाही. तर त्या ठिकाणी आता सगळ्यांसमोर कामिनीचा आणि सगळ्यांचा पर्दाफाश झालेला असतो. त्याच्यानंतर आता तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की अन्नपूर्णा आजी म्हणते आत्ताच्या आता पोलिसांना बोलवा आणि ह्या सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये द्या. तर आता पुढे बघसालच की तुम्ही की कामिनीला पोलीस चक्क अटक करतात, पण त्यावेळेस मात्र ही अनिका तिथेच महामूर्खासारखं थोबाड इचकत असते. कारण की तुम्हाला माहितीच आहे की ह्या अनिकाला थोडी देखील अक्कल नसते. तर अनिका म्हणत असते की ह्या गावछापमुळे आज माझं ऋषीसोबत लग्न होता होता राहिलं, मी तुला सोडणार नाही, मी तुझा बदला घेईल. पण ती महामूर्ख मुलगी विसरली. पाठीमागच्या वेळेस पण जे काही ड्रग्समुळे सगळं काही प्रॉब्लेम झालता त्यामध्ये देखील तुम्हाला माहितीच आहे की अनिकाला आता पोलिसांच्या ताब्यात देणार होते, पण तिथे देखील तुम्हाला माहितीच आहे की आपल्या कमळीनेच थांबवलं होतं की प्लीज हिच्यासोबत असं काय करू नका. पण पुढे जाऊन ही अनिका एवढा मोठ्या महामूर्खपणा करेल याच्याबाबत कोणी देखील विचार केला नव्हता आणि ह्या अनिकाने सेम टू सेम तसंच केलं. एवढा मोठा महामूर्खपणा करून ठेवला की आता स्वतः तिला ह्या सगळ्याच्या फंद्यात परत जावंच लागणार आहे. म्हणजेच आता मित्रांनो पुढे तुम्ही बघसालच की राजन देखील म्हणत असतो की ह्या अनिकाने असं काय केलं ना त्याच्यामुळे हिला मला मुलगी म्हणून म्हणण्याची तर लाजच वाटते, पण शेवटी तिने जे काय केलं त्याच्यामुळे तिला शिक्षा झालीच पाहिजे. तर राजन स्वतः पोलिसांना बोलून म्हणतो की हिला देखील अटक करा, कारण की हिला देखील तोपर्यंत समजणार नाही जोपर्यंत हिने किती मोठा प्लॅनिंग आणि कट रचला होता. त्याच्यामुळे आता ऋषी तर बिचारा संकटातून एवढ्या मोठ्या वाचलेला असतो, पण बिचाऱ्या नयनताराला समजत नसतं की तिने कमळीसोबत जे काही केलं आत्तापर्यंत, तिला घरामध्ये येण्यासाठी नकार दिला, तिच्यासोबत खूप चुकीचं वागली, तिच्यावरती हात उचलला, हे खूप साऱ्या चुका मात्र नयनताराने केलेल्या असतात आणि त्या सगळ्या चुकांचा तिला पश्चाताप होत असतो. आणि प्राजू आणि ऋषी आधीपासूनच सांगत असतात की कमळी खरंच खूप चांगली मुलगी आहे, पण नयनताराला त्यावेळेस वाटत असतं मात्र की आपल्याकडे पैसा, स्टँडर्ड ह्याला सगळ्याला महत्त्व आहे, अशी गोरगरीब लोकांना काही देखील महत्त्व नाही. पण ज्या प्रकारे आता कमळीने यांना एवढ्या मोठ्या संकटातून वाचवलेलं असतं त्यावेळेस मात्र नयनताराचे डोळे उघडतात आणि नयनताराला कळतं की खरंच कमळी खूप चांगली आहे, नाहीतर आज जर कमळी आली नसती तर किती मोठं मी माझ्या ऋषीवरती अन्याय केला असता की हे सांगूच शकत नाही. तर पुढे तुम्ही बघसालच की आता ह्या कामिनीला आणि शेवटीच्या अनिकाला भयानक शिक्षा घडते आणि बिचारा तो साखरपुडा देखील बंद होतो. त्याच्यामुळे आपला ऋषी देखील एवढ्या मोठ्या संकटातून वाचतो. तर मित्रांनो तुम्हाला काय वाटतंय, ऋषी आणि कमळीचं लग्न झालं पाहिजे का नाही हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि पुढच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या माजोरड्या अनिकाला आणि कामिनीला कोणती शिक्षा झाली पाहिजे हे देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.